नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात M K M Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
घाटंजी शहरात विविध ठिकाणी स्वातंत्र्याचा सत्याहत्तरवा वर्धापन दिन साजरा. भारतीय स्वातंत्र्याचा सत्याहत्तरवा वर्धापन दिन आज घाटंजी शहरात तहसील कार्यालय, वन कार्यालय, नगर परिषद कार्यालय, पोलीस ठाणे, शाळा व विद्यालय अशा विविध शासकीय ठिकाणी साजरा करण्यात आला आहे. नगर परिषदमध्ये मुख्य अधिकारी राजीव मोंटेमवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले आहे. यावेळी नगर परिषदचे सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. पोलीस ठाण्याचे ठाणेदार निलेश सुरडकर, तहसील कार्यालयाचे तहसीलदार विजय साळवे, नगर परिषद मराठी शाळेचे मुख्याध्यापक कावलकर सर, महावितरण कार्यालयाचे किनाके साहेब, वन कार्यालयाचे वन क्षेत्रक अधिकारी रणजित जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तहसील कार्यालयात तहसीलदार विजय साळवे यांनी तिरंगा ध्वज फडकवला तर सर्वांनी राष्ट्रगीत गायले. पोलीस कर्मचाऱ्यासह उपस्थितांनी राष्ट्रध्वजास सलामी दिली. या कार्यक्रमास हजारो नागरिकांनी उपस्थिती दर्शवली होती. एम के मराठी न्यूज करता संजय ढवळे, यवतमाळ. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.